मिरज शहरातील कृष्णा घाटावरती सागरदादा वनखंडे याच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा होडीच्या शर्यती आयोजित केल्या होत्या. खरं तर अठ्ठावीस जुलै हा वाढदिवस असतो, परंतु अठ्ठावीस जुलैला कृष्णामाईला खूप मोठा महापूर होता, त्यामुळे आपण अठ्ठावीस जुलैला ह्या स्पर्धा घेऊ शकलो नाही. सलग हे तिसरं वर्ष मला अभिमान आहे की मिरजच्या ह्या ऐतिहासिक कृष्णा घाटावरती आपण तीन वर्षापूर्वी सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त ह्या होडीची शर्यती चालू केल्या. एवढा सुंदर कृष्णाघाट परिसर, कृष्णामाई नदी, परंतु दरवर्षीच्या होडीच्या शर्यती ह्या पाहायला जायचं असेल तर सांगलीला जावं लागायचं किंवा कवठेपिरान, कसबे डिग्रज या ठिकाणी जावं लागायचं. मिरजकर नागरिकांच्या दृष्टीनं, मिरजकर कृष्णाघाटावरच्या या लोकांच्या दृष्टीनं आणि आम्हा दृष्टीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तीन वर्षापूर्वीपासून या स्पर्धा चालू केल्या. आज भव्य अशा या स्पर्धा इथं पार पडल्या. अगदी कृष्णामाईचा हा घाट माणसांनी फुलून गेला होता, मला आनंद वाटला. आणि त्याच वेळेला कार्य ह्या स्पर्धा चालू झाल्यानंतर आम्हाला वरुणराजांनी खूप मोठा याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्यासाठी सर्व लोकांना चिंब असं केलं आणि सर्वच आम्ही आयोजकासह सर्वजण खूप खुश आहोत. सर्व लोक या सहभागी झालेल्या ज्या बोट क्लब आहेत त्यांचे आयोजक असणारे प्रताप जामदार आणि सर्व टीम, त्यांची पंच कमिटी, आमचे सर्व सागरदादाचे युवा मंचचे सर्व पदाधिकारी आणि माझे सहकारी मित्र दिगंबर जाधव असतील, अभिजित शिंदे आणि माझे सर्व मोहन शिंदे असतील आणि सागरबरोबर काम करणारी सर्व टीम, या सर्व मंडळीचं मी मनापासून आभार मानतोय की ही सुंदर अशी या स्पर्धा आयोजित केल्या. अशाच दरवर्षी अठ्ठावीस जुलैला ह्या मिरजमध्ये हा अखंडपणे या स्पर्धा इथून पुढे या इथल्या नागरिकांना पाहायला मिळतील. सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून सर्वांचं अभिनंदन.